स्त्रियांचे पिरियड जे असतात हे विशिष्ट अंतराने येत असतात, त्याची रेग्युलर अशी सायकल असते. साधारणतः स्त्रीची मासिक पाळी periods हे जे असते हे अठ्ठावीस दिवसाच्या अंतराने येणे अपेक्षित असते. काही स्त्रियांना हे एकवीस ते बावीस दिवसाची देखील त्यांना ती सायकल असू शकते किंवा काही स्त्रियांना तीस ते पस्तीस दिवसाची सायकल देखील असू शकते. म्हणजे एकंदर बावीस दिवसापासून ते पस्तीस दिवसाच्या अंतराच्या मध्ये जर स्त्रीची पाळी येत असेल, रेग्युलर येत असेल तर त्याला आपण पाळी नियमित आहे असे समजू, periods हे त्यांचे रेग्युलर्स असत आहेत असं समजू. आणि अशा स्त्रींची जेव्हा पाळी ही रेग्युलर असते त्याच वेळेला त्या स्त्रीचे आरोग्य चांगले आहेत असे आपण समजतो. यालाच आपण नॉर्मल मेन्स्ट्रुअल सायकल असे आपण म्हणत असतो. ज्या स्त्रियांची मासिक पाळी ही वीस दिवसाच्या पूर्वी येते आणि तीस ते पस्तीस दिवसाच्या नंतर येते आणि असे सलग तीन ते चार महिने इरेग्युलर पिरियड जर येत असेल तर त्यावेळेला त्या स्त्रीची जी जे periods आहे हे इरेग्युलर आहेत असे आपण समजावे. तर आज आपण या इरेग्युलर मेन्स्ट्रुअल सायकलचे काय काय कारणे आहेत याविषयी सविस्तर वर्णन बघूया. नमस्कार, मी doctor Sheetal Lomte Ayurveda for all या चॅनलमध्ये आपले स्वागत करते आहे. Ayurveda for all या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आपल्याला माझ्याशी ऑनलाईन कन्सल्ट करायचे असेल तर माझ्याशी कशा प्रकारे कन्सल्ट करता येईल याविषयी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहे. त्यानुसार व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही तुमचे नाव, वय, आजार लिहून पाठवून माझी वेळ ही घेऊ शकाल. स्त्रियांना हे वेगवेगळ्या प्रकारचे आजार हे होत असतात, परंतु स्त्रियांची जर पाळी ही रेग्युलर असेल तर तिला बऱ्याच आजारांपासून आपल्याला लांब ठेवता येते. पण जर त्या स्त्रीची जे periods आहे हे जर इरेग्युलर असतील आणि याकडे जर सातत्याने दुर्लक्ष होत असेल तर स्त्री जी आहे ही विविध आजारांना बळी ही पडू शकते. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने आपली पाळी ही नियमित आहे का याकडे लक्ष असणे गरजेचे आहे. आणि जर ही पाळी अनियमित असेल तर त्या कारणांकडे देखील लक्ष देणे गरजेचे आहे. इरेग्युलर पिरियड असण्याचं पहिलं कारण म्हणजे P C O D, याला P C O S असे देखील म्हणतात, म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज किंवा पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम. यामध्ये काय होत असते की स्त्रीच्या जे ओहम असते, अंडाशय असते, यामधून दर महिन्याला एक अंड बाहेर पडणं अपेक्षित असते. जर स्त्रीची नियमित रेग्युलर पिरियड असतील तर हे ओहम दर महिन्याला एक निघत असतं, परंतु ज्या वेळेला P C O S होते किंवा P C O D हा आजार होतो त्यावेळेला दर महिन्याला हे ओव्हम ओव्हरीमधून बाहेर निघत नाही आणि तिथेच जमा होते आणि असे अनेक महिने ज्या वेळेला होते की तिथे हा ओव्हम साठून राहतो त्यावेळेला त्याला पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज असे म्हटले जाते. मग यामध्ये काय होते की हार्मोनल इम्बॅलन्समुळे ते ओव्हम ओव्हरीमध्ये साठवून राहते आणि ओव्हरीचा आकार हा हळूहळू वाढायला लागतो आणि नॉर्मल पिरियड न येता पिरियड हे डिले व्हायला लागतात आणि periods हे सुरुवातीला दोन महिने, तीन महिने आणि नंतर सहा सहा महिने लेट देखील यायला लागतात. त्यामुळे स्त्रियांनी आपला पिरियड जर तीन महिने सतत लेट येत असेल तर नक्कीच P C O D आहे की नाही हे कन्फर्म करून घ्यावे. Periods हे इरेग्युलर येण्याचं दुसरं कारण म्हणजे मेनार्क, म्हणजे पाळी सुरू होण्याचा जो काळ असतो त्या काळामध्ये देखील इरेग्युलर periods हे स्त्रीला असतात. स्त्रियांची पाळी ही दहा ते चौदा या वयोगटामध्ये चालू झालेली असते. जेव्हा स्त्रीला पहिली पाळी येते त्यावेळेला साधारणतः सहा महिने ते वर्षभर तिची जी periods असतात हे अनियमितच असतात. ते वेळेवर अठ्ठावीस दिवसाला किंवा तीस दिवसालाच येतील असे आपण सांगू शकत नाही. कधी ते लवकर देखील येऊ शकतात, कधी ते उशिरा देखील येऊ शकतात. त्यामुळे जेव्हा जेव्हा स्त्रीची पाळी सुरू झालेली असते आणि तेव्हा अनियमित जर पाळी असेल या वेळेमध्ये कोणत्याही प्रकारची ट्रीटमेंट घेऊ नये, कारण शरीरातील हार्मोनल्स बॅलन्स व्हायला आणि शरीरातील पाळी ही सुरू व्हायला, सुरळीत सुरू व्हायला वेळ लागतो. त्यामुळे जर या काळामध्ये, पाळी सुरू होण्याच्या काळामध्ये सहा महिने वर्षभर जरी स्त्रीची पाळी ही अनियमित असली तरी सुद्धा कोणत्याही प्रकारची ट्रीटमेंट ही घ्यायला नको, यासाठी वेळच द्यावा. इरेगुलर पिरियड असण्याचं तिसरं कारण म्हणजे मेनोपॉज. मेनोपॉज म्हणजे पाळी जाण्याचा काळ. साधारणतः वयाच्या चाळीसीनंतर शरीरामध्ये हार्मोनल्स इम्बॅलन्स हे होत असतात आणि या वयोगटामध्ये म्हणजे साधारणतः चाळीस ते पन्नास या वयोगटामध्ये पाळी जाण्याचा काळ हा असू शकतो. हा प्रत्येक स्त्रीचा काळ वेगवेगळा असू शकतो. काही स्त्रियांना वयाच्या चाळीसीमध्ये देखील पाळी गेलेली आढळते आणि काही स्त्रियांना पन्नास बावन्न पर्यंत देखील पाळी असलेली आढळते. त्यामुळे प्रत्येक स्त्रीची पाळी जाण्याचा जो वेळ आहे म्हणजे मेनोपॉजचा जो काळ आहे हा वेगवेगळा असू शकतो. साधारणतः चाळीस ते वयाच्या बावन्न वर्षापर्यंत स्त्रीची पाळी ही जातेच आणि या काळामध्ये जर इरेग्युलर पिरियड येत असतील तर लगेचच कोणती ट्रीटमेंट न घेता आपण थोडासा वेळ द्यावा, कारण या काळामध्ये देखील आपल्या शरीरामध्ये खूप सारे हार्मोनल चेंजेस हे होत असतात आणि त्यामुळे हे पाळी अनियमित अशी होत असते. परंतु जर या काळामध्ये हेवी ब्लीडिंग होत असेल, खूप जास्त प्रमाणात रक्तस्राव जर होत असेल तर अशा वेळी मात्र नक्कीच ट्रीटमेंट घेणे आवश्यक आहे. परंतु पाळी रेग्युलर करण्यासाठी गोळ्या औषधी घेण्याची गरज नाही. आवश्यक असेल तरच आपण आयुर्वेदिक औषधी घेऊ शकतो, म्हणजे यामुळे शरीरातील हार्मोन्सला धक्का बसणार नाही. जर पाळी नॅचरली जायची असेल तर ती जाईल, परंतु स्त्रीला त्या पाळी जाण्याचा मात्र त्रास होणार नाही. मेनोपॉजमध्ये जो काही त्रास होतो तो त्रास स्त्रीला होणार नाही. periods इरेग्युलर असण्याचं अजून एक कारण म्हणजे जर आपण ओव्हर डायटिंग जर करत असू तरी देखील periods हे इरेग्युलर होतात. जर आपले वजन जास्त असेल आणि ते कमी करण्याच्या नादात काही स्त्रिया खूप जास्त प्रमाणात डायटिंग करतात आणि अशा डायटिंगमुळे शरीराला जे पोषक तत्वे आवश्यक असतात ते मिळत नाहीत आणि त्यामुळे पाळी ही इरेग्युलर होऊ शकते. त्यामुळे जर वजन कमी करायचे असेल तर ओव्हर डायटिंग न करता सगळ्या प्रकारची पोषक तत्वे आपल्याला जातील अशा प्रकारचाच आहार घ्यावा. त्यानंतरचे इरेग्युलर पिरियड असण्याचं कारण म्हणजे वेट लॉससाठी केले जाणारी ओव्हर एक्सरसाइज. जर आपण आवश्यकतेपेक्षा देखील शरीराला जास्त एक्सरसाइज करून घेतली शरीराकडून तरी देखील पिरियड हे इरेग्युलर होतात. एकतर ते लवकर येतील किंवा उशिरा पण येऊ शकतात. त्यामुळे एक्सरसाइज ही आवश्यक आहे, परंतु आपल्या शरीराला झेपेल एवढीच एक्सरसाइज करावी. आयुर्वेद शास्त्रात सांगितलेलेच आहे की आपल्या शक्तीपेक्षा अर्धशक्तीच व्यायाम आपण करायला हवा. मग ही प्रत्येकाची शक्ती ही वेगवेगळी असते. इरेग्युलर पिरियड असण्याचे नंतरचे कारण म्हणजे की ओव्हरवेट असणे. आपले जे उंचीनुसार वजन सांगितले आहे त्यापेक्षा खूप जास्त प्रमाणात जर वजन असेल तरी देखील periods हे इरेग्युलर येत असतात. कारण जास्त वजनामुळे शरीरातील जे हार्मोन आहेत यांचे इम्बॅलन्स होते आणि त्यामुळे देखील पाळी ही अनियमित व्हायला सुरुवात होते. इरेग्युलर पिरियड असण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे की आपली दिनचर्या जी डेली रुटीन आहे यांचा कुठलाही ताळमेळ नसणे, कोणत्याही वेळेला खाणे, कोणत्याही वेळेला झोपणे, जागरण जास्त प्रमाणात करणे, उशिरा उठणे, जेवणाच्या वेळा ह्या न पाळणे, व्यवस्थित वरण भात भाजी पोळी असा आहार न घेता जेवणाच्या वेळी जंक फूड घेणे किंवा बेकरी प्रॉडक्ट्स जास्त प्रमाणात खाणे, यामुळे आपल्या शरीरातील तीनही जे दोष आहे हे इम्बॅलन्स होतात आणि दोष जेव्हा इम्बॅलन्स होतात, वात, पित्त आणि कफ, त्यावेळेला शरीरात कोणता ना कोणता आजार हा होतच असतो. त्यामुळे स्त्रियांना जर लगेच लक्षात आले की आपला पिरियड हा इरेग्युलर व्हायला लागलेला आहे तर त्यांनी त्यांच्या दिनचर्येमध्ये त्वरित बदल करावा.
पाळी अनियमित होण्याचे, periods इरेग्युलर होण्याचं अजून एक कारण म्हणजे ताण, स्ट्रेस. घरातील कामाचा ताण, ऑफिसचा ताण किंवा अभ्यासाचा ताण जर जास्त प्रमाणात घेतला तर स्त्रियांची पाळी ही अनियमित होतेच. त्यामुळे या ताणावर आपण कसे नियंत्रण करू शकतो याकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे प्राणायाम, मेडिटेशन किंवा संपूर्ण चांगल्या प्रकारे झोप घेणे हे देखील एक चांगला उपाय आहे. कामाचे नियोजन देखील आपण चांगल्या प्रकारे केले तर आपण ताणापासून लांब राहू शकतो. पिरियड इरेग्युलर येण्याचं अजून एक कारण म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स. आपल्या शरीरामध्ये हार्मोनल इम्बॅलन्स हे वेगवेगळ्या कारणाने होत असते. हायपोथायरॉइडिझम जर स्त्रीला असेल तर तिच्या पाळीचे जे काही हार्मोन्स आहे हे देखील इम्बॅलन्स होतात आणि त्यामुळे स्त्रीची पाळी देखील इरेग्युलर यायला लागते. प्रोलॅक्टिन हार्मोन्सचे जेव्हा इम्बॅलन्स होते त्यावेळेला पाळी पाळीमध्ये जाणारं ब्लिडिंग हे कमी होते किंवा पाळी ही लेट यायला लागते. इरेग्युलर पिरियडचं यानंतरचं कारण म्हणजे वीकनेस. एखाद्या आजारातून जर उठलेली असेल तर तिला अशक्तपणा हा जाणवत असतो किंवा खूप मोठा आजार झालेला असतो त्यावेळेला देखील तिच्यामध्ये वीकनेस हा असतो. किंवा तिला स्त्रीला जे काही ज्या पोषक तत्वांची गरज आहे ती पोषक तत्वे जर तिला मिळत नसतील या कारणाने देखील स्त्रीला वीकनेस हा येऊ शकतो. तर अशामध्ये देखील स्त्रीची जी पाळी आहे ही अनियमित होऊ शकते. त्यामुळे स्त्रीने आपल्याला वीकनेस जर आलेला असेल, अशक्तपणा असेल तर हा कशामुळे आला याकडे लक्ष देऊन नक्कीच त्याची ट्रीटमेंट ही करावी. पाळी अनियमित होण्याचे अजून एक कारण म्हणजे ॲनेमिया, म्हणजे शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी असणे. हिमोग्लोबिनचे प्रमाण जर शरीरामध्ये कमी असेल अशा वेळी देखील स्त्रीची जी पाळी आहे ही उशिरा उशिरा येते किंवा तिला जे पाळी येत असते त्यामध्ये प्रॉपर असे ब्लिडिंग होत नाही. स्त्रीला अशक्तपणा देखील जास्त प्रमाणात जाणवतो. पाळी असताना देखील स्त्रीच्या डोळ्यासमोर अंधार येणे, चक्कर येणे हे लक्षणं जाणवतात. periods इरेग्युलर येण्याचं अजून एक कारण म्हणजे गर्भनिरोधक गोळ्यांचा अतिवापर करणे. गर्भनिरोधक गोळ्यांचा जर जास्त प्रमाणात वापर केला आणि सतत केला तरी देखील हार्मोनल इम्बॅलन्स होतो आणि पिरियड जे आहे हे इरेग्युलर होतात. गर्भनिरोधक गोळ्या ह्या साधारणतः काही महिने घेणे ठीक आहे, परंतु सतत डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कंटिन्युअस त्याचा वापर केल्यास शरीरामध्ये हार्मोनल इम्बॅलन्स होतो आणि periods हे इरे इरेग्युलर व्हायला लागतात आणि शिवाय गर्भधारणेसाठी देखील प्रॉब्लेम्स हा होऊ शकतो. त्यामुळे गर्भनिरोधक गोळ्यांचा वापर करताना देखील डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आणि त्यांनी दिलेल्या काळापुरताच वापर करावा.
पिरियड न येण्याचं अजून एक कारण म्हणजे प्रेग्नन्सी. ज्या वेळेला स्त्रीला प्रेग्नन्सी ही राहते त्यावेळेला periods हे येत नाही. परंतु जर एखाद्या स्त्रीची पाळी आधीच इरेग्युलर आहे, पिरियड इरेग्युलर आहे, अशा स्त्रियांनी प्रेग्नन्सी टेस्ट करून नंतरच ट्रीटमेंट ही घ्यावी. कारण कोणत्याही प्रकारच्या पिरियड येण्याच्या गोळ्या जर घेत असाल आणि जर प्रेग्नन्सी राहिलेली असेल तर ती बाळासाठी धोकादायक अशी ठरू शकते. त्यामुळे विवाहित स्त्रियांनी जर पिरियड पस्तीस दिवसाच्या उशिरा येत असेल तर याकडे प्रेग्नन्सीकडे लक्ष देणे गरजेचे आहे. तर अशा प्रकारे ही इरेग्युलर पिरियड्सची कारणे आहेत. या कारणांपासून जर आपण लांब राहिलो तर नक्कीच आपले periods हे रेग्युलर होऊ शकतात. यापुढील व्हिडिओमध्ये आपण इरेग्युलर पिरियड असल्यास काय करायला हवे याविषयी बघूया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. धन्यवाद.